नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. परत एकदा अवकाळी पावसाची तयारी होत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर कसं काय ते म्हणजे परिवर्तन कसं काय झालं आहे ते पाहूया. पण थोडासा आढावा घेत असताना मुंबई, जालना, नागपूर, कोरबा, बेळगाव, हैदराबाद हा पट्टा जो आहे ते उंचावरचे ढग अजूनही तिथे सर्व ठिकाणी आहेत. रात्रीतून सुद्धा सांगली, सोलापूर, नांदेड, लातूर, चंद्रपूर, नागपूर ह्या परिसरात एक कमी दाबाचं साधारण क्षेत्र निर्माण होताना दिसत आहे. रात्रीतला तापमान जर पाहिला गेला तर रात्री तापमानसुद्धा बऱ्यापैकी थोडासा गारवा आहे, पण उकाडा पण आहे त्यामध्ये. म्हणजे गारवा तेवढा नाही आहे, थंड नाही आहे, पण उकाडा बऱ्यापैकी जाणवतो असं दिसत आहे. सोलापूर आणि सोलापूर साईडला जरा बऱ्यापैकी जास्त 24 सेंटीग्रेड असे तापमान आहे, त्यामुळे तिथं उकाडा आहे रात्रीतून. दिवसभरात तापमान जास्त आहे, 35 जवळजवळ 34 35 34 35 33 या लेवलला तापमान उद्या असणार आहे. म्हणजे उन्हाचे चटके उद्या बसणार आहेत. इथून बघायला गेलं तर सांगली साईडला सुद्धा भरपूर तापमान आहे, हैदराबादला पण भरपूर आहे, 34 34 सेंटीग्रेड तापमान आहे. बाकी सर्व ठिकाणी म्हणजे नांदेड, लातूर वगैरे तिथंसुद्धा तापमान भरपूर आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर सकाळी सकाळी गोवा, सांगली, सोलापूर, नांदेड, रामपूर ह्या ठिकाणी एक द्रोणी स्थिती निर्माण होईल आणि हेच कारण असणार आहे अवकाळी पावसाचं. आता नंतर ना ते दुपारच्या सुमारास तेच जळगाव, नाशिक, अकोला, नागपूर आणि इंदोर परिसरात उत्तर भागात सरकताना दिसत आहे. त्याच भागात पुढे जबलपूर साईडला इलाहाबाद वगैरे उत्तर भागात ढगाळ हवामान परिस्थिती मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. आणि त्यानंतर इकडे आपल्या महाराष्ट्र साईडला बघायला गेलं तर भंडारा, गोंदिया ह्या परिसरात पावसाला चांगली सुरुवात झालेली दिसून येते. डोंगरघाट परिसरात म्हणजे त्याच्या उत्तर साईडला पावसाने चांगली हजेरी लावलेली दिसून येत आहे. वर्धा तसेच विदर्भ परिसरात पावसाला तिथे सुरुवात झालेली दिसून येत आहे आणि तसाच पाऊस पूर्वेकडे सरकताना दिसत आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तर उद्या सोलापूर, सांगली, नांदेड, लातूर, चंद्रपूर, गडचिरोली, रामकुंड, नागपूर या परिसरात ढगाळ हवामान परिस्थिती असणार आहे असे हे मॉडेल दर्शवत आहे. पावसाचा जोर उत्तरेकडे जो थोडासा जास्त आहे, गुडगाव वगैरे ह्या परिसरात पावसाचा जोर अधिक आहे, म्हणजे उत्तर भागातून जोर जास्त आहे, कारण तिथे एक पश्चिमी आवर्तन आलेलं आहे, त्यामुळं तिथं त्या परिसरात पावसाचा जोर अधिक वाटत आहे. सॅटॅलाइट मॉडेल असं सांगत आहे की किंवा अकोला, नांदेड, लातूर, चंद्रपूर, नागपूर, रायपूर ह्या परिसरात एक मॉडेल दर्शवतं की ह्या परिसरात पावसाची शक्यता चांगली आहे. तसेच दुसरं मॉडेल असं दर्शवतं नागपूर, इंदोर, झाशी, कोरबा म्हणजे ईशान्य भारतामध्ये पावसाची शक्यता दर्शवत आहे. एकंदरीत काय विदर्भ भागात नागपूर परिसरात पाऊस परत एकदा अवकाळी पाऊस होणार असं वाटत आहे. अवकाळी पावसाची जोडणं चालू आहे. 2-3 दिवसात पाऊस तिथं टिकून राहील असंही ते मॉडेल दर्शवत आहे. धन्यवाद.